मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं खटाव मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरनं आणि बावधनच्या लक्षानं 3 नंबर केलाय आणि फायनलचा गुलाल घेतलाय. दादा, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. काय सांगाल, आजच्या विजयाचं श्रेय कोणाला द्याल, कसं काय?
आजच्या विजयाचं श्रेय तसं लक्षालाच देऊ, कारण आमचा बैल एक 5-6 मैदान आमचा घोटाळाच होत होता.
बर
गटाला गाडीमध्ये यायची पण शिमेला कडला जायची गाडी आमची, शिम 1-2 नंबरलाच उतरायची.
बर.
जवळजवळ 5-6 मैदान असाच घोटाळा होत चालला होता. पण आज गाडी ही आम्ही घातली, गाडी बी चांगली पळाली, तिन्ही फेर गाडी बेस्ट पळाली.
आणि या दोन बैलांमध्ये साम्य काय दिसतं दादा माहितीये का? जेवढा जीव तुम्ही सुंदरवर लावता तेवढीच ही बावधनच्या लक्षावर लावता. काय सांगाल त्याबद्दल, काय सांगाल?
लावते ती, बरोबर आहे. नाही, त्यांचा फोन आला की बैल बी माझं बी हो झालं आणि त्यांचं बी हो झालं, बैल एका शब्दात पायरा झाला आणि गाडी आम्ही पळावली आणि गाडी चांगली पळाली तिन्ही फेर.
बर. यापूर्वी पाहिलेली का ही जोड?
एकदा पळालेली आम्ही, फक्त गाडी उलटी लागल्यामुळे आम्ही बलमाच्या तर जुगदरच्या बैलात गाडी पळावली, 2ला उतरली होती, म्हणजे सामन्यात उतरलेली, पण निकाल त्या गाडीला दिला.
बर बर.
परत आम्ही शिरसवडीची रायफल घालून आम्ही परत 1 नंबर केला होता त्या मैदानात. फक्त ते घोटाळा झाला, त्याच्यावर आज योग आला आम्हाला दुसऱ्यांदा पळायला.
काय आनंद आहे आज, सर्व नामांकित नंदी होते.
नाही, बरं वाटलं. कसं आहे,
खरी स्पर्धा आजच असते, म्हणजे जिथं टफ स्पर्धा असते तिथं काय म्हणजे आव्हान काय असतं बैलगाडी मालक म्हणून?
आम्हाला माहिती आहे आमचा बैल ज्या ठिकाणी गाड्या चांगल्या असलेल्या त्या ठिकाणी आमचा बैल जीवाचं रान करून पळतो. आणि म्हणजे त्यांचा लोकांच्या बैलाला आम्ही कोणाच्या नावं ठेवत नाही, सगळ्याची बैल चांगली आहे, ती चांगलीच पळते ती, पण त्यात आमचा बी बैल बऱ्यापैकी चांगलाच पळतो.
लक्षाबद्दल काय सांगाल?
लक्ष तर बैल चांगला दोन्ही खांदाचा हीच आहे हो, पक्का पब्लिकचा बादशाह आहे तो, म्हणजे दोन्ही खांदाना बैल ठाम पळतोय, कमी जास्त पळू द्या पण बाहेरच्या बैलाला डिमांड आहे, बाहेरचा बैल तसाच पळायला पाहिजे.
बर.
तो माणसं पब्लिक काय बघत नाही ना, गाडी बघत नाही, बैल एक टाक पळतोय, त्यामुळे गाडी आतल्या बैलाला वडायला चांगलं होतंय ना, तो बैल ठामपणानं पळल्यामुळं, त्यामुळे गाडी बी चांगली.
ड्रायव्हर कोण होता आज?
आज गाडी बी आमचा साज दुसरा सगळाच नवीन तयार केलाय, बबलू ड्रायव्हर वेचल्याचा पहिल्यांदाच बसावला म्हणून गाडी फायनलला पात्र झाली.
म्हणजे काय एक प्रकारे मोठ्या मैदानामध्ये एक्सपेरिमेंटच केलेली म्हणावं लागेल.
काय झालं जरा थोडंफार ड्रायव्हरांचं बबलू बी आमची गाडी हाणायचा म्हणजे गडाचा, पण ती काय झालं जरा मथुर ह्याची गाडी बकासूरची त्यांच्याकडे असल्यामुळे जरा काय व्हायचं, ती गाडी लागली की आमच्या गाडीकडे जरा कमी जास्त व्हायचं, म्हणजे ती गाडी चांगली असल्यामुळे जरा कमी जास्त झाल्यामुळे म्हणलं आज नको, आपला आपण ड्रायव्हर स्वतः दुसरा आपला तयार करून आपल्या आपण गाडी बसत.
कसं वाटलं ड्रायव्हिंग, कसं वाटलं?
तो ड्रायव्हर चांगलाच आहे.
हा,
कसं असतंय शेवट बैल बी पळाय पाहिजे, ड्रायव्हर बी हुशार पाहिजे, तरी ह्यो सगळा खेळ चालतोय. गाडी महत्वाची व्यवस्थित लागली पाहिजे.
जीवनदादा, आज रणजित निंबाळकर सरांच्या सर्जानं आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबांना एक नंबर केलाय. आज निंबाळकर सर असते तर तुम्ही म्हणजे एकदम परम मित्र तुमचे, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
नाही सर, चांगलाच माणूस होता, म्हणजे खरं बोलत होतं, काय असेल ते खरं बोलत होतं ना. आतापर्यंत म्हणजे असं घडाय नाही पावलं होतं सर, असाय पावलं होतं. म्हणजे बैल त्यांचा चांगलाच पाहणार, इथून पुढे बी तो चांगलाच पाहणार, सरांच्यासाठी तो 100% पळत.
एक प्रकारे आशीर्वाद आहे 100% सर.
100% आहे.
मी बावधनच्या लक्षाच्या मालकांकडे येतो. माईक देखील. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
काय म्हणताय, आज नाव राखलं लक्षानं, मोठं मैदान आणि आपला जीवन दादा म्हणजे मन मोकळा माणूस, पायरा पण मन मोकळ्यापणानं झाला असेल, काय सांगाल?
नाही, त्यांचा पण फोन आला आणि दोघांचा एक साथ हा झाला की करू आपण पायरा. त्यामुळं पायरा एक मन मोकळेपणाने पायरा झाला आणि गाडी गुलालात राहिली.
यापूर्वी एकदा पाहिलेली जोडी, आजचं स्पीड कशा पद्धतीने वाटलं? कारण फायनलला मनामध्ये काय चाललेल, कारण सर्व म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांनी धुमाकूळ घातलाय असं सर्व नंदी होते, काय सांगाल?
नाही, आपला पण आपल्या बैलांना विश्वास आहे, आम्हाला पण माहिती आहे की आपली बैल काय करू शकतात. फक्त जर आजारपणातून किंवा मग एक बेडलक चालू असल्यामुळं बैलांना घोटाळाचा होता, पण आज बैलांनी साध्य करून दाखवले की ती पण बैल महाराष्ट्रात नामवंत किंवा मग टॉपच्या बैलामध्ये पळू शकतात.
विश्वास पाहिजे, त्यामुळे गुलाल झालाय.
हो, विश्वास.
विश्वास किती महत्वाचा आहे दोन बैलगाडी मालकांमध्ये फायनलच्या गुलालाचं?
आपणचा पण त्यांच्या सुंदरवर जेवढा विश्वास तेवढाच आमचा पण आमच्या लक्षात विश्वास होता. आणि दोघांनी दोन्ही बैलांना जीवाचं रान करून पळले आणि तो विश्वास आमचा सार्थकी लावला.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि भविष्यामध्ये आम्हाला ही जोडी पाहताना मिळते.
100%, 100%.
गुलालातली जोडी काय फोडत नाही तुम्ही जास्त करून.
100% भेटणार,
नाही झाले जरा एक दोन मैदान त्यांचं बी झाले, आपलं बी झाले, परत आम्ही 100% बैल पळवणार.
चालतंय.
हो, चालतं.